आज आमचा आठवडा बाजार असतो, तर आज बाजारातनं भरपूर भाजीला आणलं, फळं आणली. फळांचा सीझन चालू आहे. तर शेतात गेले होते तर शेतातनं थोडीशी भाजी भेटली. आज कोथिंबीर स्वस्त होती आमच्या इकडे. शेतामध्ये गेले होते तर थोडासा हरभरा खुडून आणलाय. हरभऱ्याला घाटे आले ते, पण तरी पण मी खुडून आणला. किटो, फाटीव भाजी करण्यासाठी थोडासाच आणला, जास्त नाही आणला. पालकाच्या भाजीमध्ये खूप छान लागतो. मेथीची भाजी भेटली आज दहा रुपयाला मेथी होती. तुमच्याकडे भाजीपाला कसा आहे सांगा. टोमॅटो आणलेत, वीस रुपये किलो भेटले टोमॅटो. आणि कोथिंबीर आणली आहे मी, तर कोथिंबीर तुम्ही पाहू शकताय, पाच रुपयाला एक गड्डी मिळाली आहे कोथिंबीरीची. तर मी चार गड्ड्या आणल्यात. मी ते सुकून ठेवत असते, कारण मे एप्रिल मेमध्ये खूप महाग होतात. तुम्ही पाहू शकताय, पाच रुपयाला एक गड्डी मिळाली आहे आणि गावरान आहे. तुमच्याकडे कोथिंबीर कशी आहे, मेथी कशी आहे, कमेंट करून मला नक्की सांगा. मी चार गड्डे आणल्यात म्हटलं त्याची हे करता येईल. आणि मेथी दहा रुपयाला छान लाल कोराची भेटली आहे गावरान भाजी, पाहू शकताय तुम्ही, लाल कोर आहे त्याला.
काकडी आणली आहे आणि गाजर आणले. गाजर वीस रुपये किलो मिळाले. तुमच्याकडे कसे भेटतात गाजर सांगा मला. छान लाल भेटले म्हणून आज आणले मी. हलवा होईल याचा आणि खायला पण होईल रोजच्या रोज. आणि काकडी पन्नास रुपयाची दोन किलो मिळाली आहे. आमच्याकडे शनिवारचा मोठा बाजार असतो. पाहू शकताय काकडी खूप छान आहे. काकडी पन्नासला दोन किलो मिळाली आहे. एवढंच आणलं मी, कारण आमच्याकडे रोज बाजार भरतो सकाळचा. माझ्या स्वतःच्याच वावरातली भाजी आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान आहे, एकदम छोट्या पानांची, गावरान एकदम. मी म्हटलं थोडीशी आणावीशी. पालकाच्या पातळ भाजीमध्ये खूप छान लागते ह्याची भाजी. हरभऱ्याची भाजी आणि पालकाची भाजी केली ना की खूप टेस्टी लागते. म्हणून थोडीशी फुलं आली होती तरी पण मी का आणली. ह्याचा व्हिडिओ काढेल मी आणि पोस्ट करेल. मेथीची भाजी दाखवते मी तुम्हाला सोडून. छान मोठ्या मोठ्या गड्ड्या आहेत दहा रुपयाला. ही माझ्या शेतातली एवढीशीच मिळाली, मरून जायला लागली होती, पाणी नाही आहे त्याच्यामुळे. काही दिवसांनी खूप भाजीपाला महाग होईल म्हणून मग मी कोथिंबीर जास्त आणली. आता ही कोथिंबीर मी वाळून ठेवणार.
पाहू शकता ह्यातले मी ना पानं पानं काढून ही छान वाळवून ठेवणार आहे. वाळवली ना की मग एप्रिल आणि मेमध्ये ज्या वेळेला कोथिंबीर महाग होते त्यावेळेला मी ही वाळवलेली कोथिंबीरच टाकते आणि ह्याचा वासही छान येतो. आपल्याला फक्त ही उन्हात नाही वाळवायची, घरातच वाळवायची आहे. पाहू शकताय पाच रुपयाला गड्डी मिळाली आहे फक्त. आणि गड्ड्या पण काही छोट्या नाही आहेत, बऱ्यापैकी मोठ्या आहेत. काही दिवसांनी एवढी सुद्धा गा भाजी मिळणार नाही. किटू इकडे चल. अशी मोकळी करून ठेवली ना भाजी तर आतमध्ये जर ओलसरपणा असेल ना तर भाज्या खराब होत नाहीत, म्हणून मी अशी मोकळी करून ठेवते आणि मग सोलते, निसून ठेवते त्यांना. कारण जर ओलसर असेल तर भाजी लवकर खराब होते. आता या दोन्ही भाज्या ओल्या नाही आहेत त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आहे यांचं. पण असं सोडलं तर थोडंफार आतमध्ये जे खराब व्हायला लागतं ते होत नाहीत. असं मोकळं करून सोडलं ना हवेशीर की खराब होत नाहीत. आतमधून जर थोडंफार पाणी असेल तर मग सडायला सुरुवात होती भाजी. मग थोडी सडली की ती अख्खी सर सगळीच खराब होते.
एखाद्या दिवशी मी आमच्या मार्केटचे तुम्हाला व्हिडिओ दाखवेल लाईव्ह करून, पण तिथे काय होतं, खूप जास्त आवाज असतो त्यामुळे. आणि सकाळी लवकर जाते मी, सहा सात वाजता जातो आम्ही भाजी आणायला, त्याच्यामुळं एवढ्या लवकर मग पाहू शकताय तुम्ही. ही कोथिंबीर आहे, वीस रुपयाला आणली एवढी चार गड्ड्या. मेथी आहे तेवढी. तुमच्याकडे काय रेट चालू आहेत आणि अशी भेटते का तुम्हाला ताजी? आणि तुम्हाला आणखीन कोणते कोणते व्हिडिओज आवडतील पाहायला हेही कमेंट करून सांगा. मी तुम्हाला एकदा मार्केटचा व्हिडिओ नक्की दाखवेल. मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकाल की किती सारं भाजीपाला असतो आणि खूप स्वस्त भेटतो आमच्या इथे. सगळे शेतकरी सकाळी सकाळी येतात. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये हे असे ताजे भाजीपाला पण नाही मिळत आणि एवढा स्वस्त पण नाही मिळत. आता तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये मी मला वाटलं तर मी कोथिंबीरीची वडी पण करेल किंवा भाजी करेल कोथिंबीरीची. आज मला भेटली स्वस्त. एक दिवस तर आम्हाला एक एक रुपयाला ज मेथीची कोथिंबीरीची भाजी भेटली होती. पाहू शकताय निवडायला पण डायरेक्ट तुम्ही वरतूनच खुडलं तरी होतंय. फक्त पिवळं पानं आहेत ती काढून टाकायची. छान गावरान भाजी. पिवळसर असतील ती मी बाजूला काढते, म्हणजे ती लवकर संपून टाकायची.
आधी फक्त शनिवारचाच मोठा बाजार भरायचा आमच्या इथे, पण आता रोजच भरतो सकाळी, त्याच्यामुळं मग मी जास्त भाजीपाला नाही आणत आणि रोजच असतो, त्यामुळं एकदम आणून ठेवून पण काय उपयोग नसतो. ताजा ताजा रोज मिळणार असतो, त्यामुळं मी जेवढा लागेल तेवढाच भाजीपाला घेऊन येते. शक्यतो हिरव्या पालेभाज्या तर मी जास्त नाही, डेलीच्याच आणते. आज मेथी आणली तर दुसऱ्या दिवशी दुसरी भाजी आणते. तुम्ही कशी कोथिंबीर निवडता हे कमेंट करून सांगा. तुम्ही पाहू शकता कोथिंबीर खूप छान आहे. मेथीसुद्धा दहा दहा रुपयाला एक होती, पण शेवटी ते म्हटले की वीसला तीन घेऊन जा. तुम्ही क कोथिंबीरीची भाजी कशी निवडता? मी निवडते तशीच निवडता की तुमची कोणती वेगळी पद्धत असेल तर ती पण कमेंट करून मला सांगा. आमच्या इकडे अशीच निवडतात. काही काही ठिकाणी तर फक्त पानच घेतात. आम्ही थोडेसे देठही घेतो. देठ असले तर भाजी जास्त दिवस टिकते. नुसता पाला जर घेतला ना तर लवकर खराब होते.
पुन्हा मी बाजारात गेले ना, तुम्हाला तिथनं मी लाईव्ह करून दाखवेल, पण सकाळी लवकर असेल ते लाईव्ह. चाकणच्या आसपास जे कोणी राहणार असेल त्यांना माहितीच असेल की चाकणला रोजच बाजार भरतो, आणि जे चाकणच्या आसपास नाही राहत त्यांना माहिती नसेल. खूप मोठा बाजार असतो, पाहू शकता तुम्ही. अजून अर्धी पण नाही झाली तर एवढं कोथिंबीर झालेली आहे. आत्ताच्या लाईव्हमध्ये एवढंच. मी थोड्या वेळाने लाईव्ह घेऊन येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला डोसा पिझ्झा कसा करायचा ते सांगणार आहे. तर थोड्या वेळाने लाईव्हला जॉईन व्हा. डोसा पिझ्झा शिकवणार आहे मी आज लाईव्हमध्ये.